Shegaon शहरातील स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रवाशांनी भरलेली बस अचानक बंद पडली. त्यामुळे एकच तारांबळ उडाली व काही काळ वाहतूक सुद्धा ठप्प झाली. बंद पडलेल्या एसटी बसला प्रवाशांच्या मदतीने धक्का देत एका बाजूला करण्यात आले व उपस्थित वाहतूक पोलिसांच्या सहकार्याने ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली गेली. मात्र एकाएकी बस बंद पडल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. सदर एसटीमधील प्रवाशांना स्थानकावरून पुढील प्रवासासाठी दुसऱ्या बसची व्यवस्था करण्यात आल्याचे वाहकाने सांगितले. बंद पडलेली बस ही आकोट आगाची असून आकोट ते छत्रपती संभाजीनगर येथे प्रवास करीत होती, परंतु शेगाव येताबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौकात इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे सदर बस बंद पडल्याचे चालकाकडून सांगण्यात आले. सुदैवाने कसलीही अप्रिय घटना घडली नसून कोणालाही इजा झालेली नाही. एसटी बस क्रमांक MH 40 AQ 6140 असून चौकाच्या मध्यभागी बस बंद पडल्याने मागून येणाऱ्या वाहनांना समोर बस थांबलेली असावी असा भास होऊन वाहनांची रांग पाहायला मिळाली.